नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांती हळदी कुंकू विशेष उखाण्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नवीन सोपे सहज पाठ होणारे हे उखाणे आहेत. नॉनस्टॉप 21 उखाणे आहेत. तुम्हाला जर हा उखाण्याचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, त्याबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. आकाशात चंद्राभोवती चांदण्याचे दाटे, आकाशात चंद्राभोवती चांदण्याचे दाटे, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. पारिजाताच्या झाडाखाली फुलांचे सडे, पारिजाताच्या झाडाखाली फुलांचे सडे, रावांचे नाव घ्यायला मी नेहमीच पुढे. नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, नको मोहनमाळ नको हिऱ्याचा हार, रावांच्या जीवनात मी सुखी आहे फार. संसाररूपी सागरात पती असावा हौशी, संसाररूपी सागरात पती असावा हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चांदीच्या परातीत सोन्याची 100 नाणी, आजपासून मी रावांची राणी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. सोन्याच्या अंगठीत गुलाबी खळा, सोन्याच्या अंगठीत गुलाबी खळा, रावांचा माझा साता जन्माचा जोडा. संसाराच्या अंगणात ऊन पावसाचा खेळ, संसाराच्या अंगणात ऊन पावसाचा खेळ, रावांच्या अन माझ्या संसारी इंद्रधनुष्याचा मेळ. नागपूरची संत्री कोकणातलं नारळ, नागपूरची संत्री कोकणातलं नारळ, रावांचं नाव घेते सर्वांसमोर. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी माहेर विसरले. हळद लावते कुंकू लावते, हळद लावते कुंकू लावते, वाण घेते घोळात, रावांचं नाव घेते सुहासनीच्या मेळात. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्तांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गुलाबाच्या फुलाचा दरवळतो सुगंध, गुलाबाच्या फुलाचा दरवळतो सुगंध, रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद. कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित, कुंकू लावते ठळक हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझं पूर्वजन्माचं संचित. संसाररूपी निरांजन प्रेमाची फुलवात, संसाररूपी निरांजन प्रेमाची फुलवात, रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात. नदीकाठी बघा मोर कसा नाचतो, नदीकाठी बघा मोर कसा नाचतो, रावांनी संक्रांतीला मला घेतली साडी रंग कसा खुलतो. फांदीवर गात होती पक्ष्यांची जोडी, फांदीवर गात होती पक्ष्यांची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. अंगणी टाकला सडा त्यावर घातली रांगोळी, अंगणी टाकला सडा त्यावर घातली रांगोळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, राम लक्ष्मण सीता तिघे निघाले वनी, रावांचे नाव घेतो पडो सर्वांच्या कानी. निळ्या निळ्या डोंगरावर हिरवे हिरवे रान, निळ्या निळ्या डोंगरावर हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. संगमवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, संगमवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, रावांशी लग्न झाले झाली इच्छा पूर्ती. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडलेच असतील, नक्कीच लाईक करा, त्याबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन उखाण्याच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन उखाण्याच्या व्हिडिओमध्ये.